नमस्कार मित्रांनो, मी chetan swami तुमचा यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत करत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आम्हाला तुम्हाला दाखवली होती बघा मग कवर कशी आळी पडलेली, ते आता आळी बिळी सगळी दाखवते बघा इकडे. आता काल औषध बी आज सकाळीच औषध मारून घेतले बघा इकडं, औषध बिवषध सगळं मारले आता मकाला. आता थोडा येऊन पाऊस केला इकडं, पाऊस आलता बघा आता थोडा, जरा आळीवर जरा औषध मारले, फरक पडतंय नाही कळतंय. आता 2-3 दिवसात लईच केली बघा आम्ही तर भयंकर भयंकर आळी पडली इकडं. बघा इथं होय देशी दोडक्याचा वेल उगवला इथं. आम्ही सेंद्रिय खत बी तयार केला इथं. हो का, सेंद्रिय खत कसं झालंय बघा, मऊसूत झालं बघा, कसं झालंय बघा, मऊसूत आहे. हो बाई, असं एकदम भारी झालंय बघा, मऊसूत आहे खत सेंद्रिय. बाग बिग बघा, गांडूळ आहेत बघा, आज जाते लई कसं बघा किती मोठं आहेत बघा गांडूळ, सापावून दिसते मला तर भ्याच वाटते बघा हेच. बघा कसलं मोठं लाट आहे इथं बघा, इथं का गांडूळ बघा कसं आहे. सेंद्रियचं खरं खूप महत्त्व आहे शेतीला, सेंद्रिय खताचं. बघा इथं बी आहे खत केल्यावर मऊसूत करून आता ही काय जर आपल्याला माळव बिळव केलं का नाही तर टाका येत आहे बघा. माळव बिळव केल्यावर सगळे आता गया वाट बघायला, त्यांना बांधायचं आता खायला, खायला बांधून टाकलं का नाही दावणीला बाहेर, आता सगळी वळीनं दावणीला बांधून टाकायचं. बघा आता इकडं आता आपण आंब्याच्या बागाकडे जाऊया. आंब्याची बी आता छाटणी बिटणी करून घेतली आणि आता तिकडून आला आता आंब्या बागाकडे जाऊ आपण. असं केले आम्ही आंब्याची बाग बी, आंब्याची बाग बघा आता आम्ही छाटणी केली. आता आंबा बी आता सगळं संपलं, खरं गवतच भरपूर झालं. ह्यात लोटरून आपल्याला मारून घ्यावं लागतं. सगळी छाटलेली झाडं. हो गवत किती आले बघा इथं, सगळं गवतच आलंय, त्यामुळं काहीच करता येत नाही. गेल्या महिन्यात मे महिन्यात जास्त पाऊस पडल्यामुळं वापसा नसल्यामुळं काहीच करता येत नाही. आता जरा वापसा आला इथं, लोटर मारून घेऊया आपण आता इथं. काय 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 घोटाळा झाला घेतले जाऊ इथं. खड्डं बी खांडले ते, वारा असल्यामुळं तुम्हाला ऐकू येते का नाही काय माहीत. इकडे सगळे छाटणी केली, असं शेंड असं कट केले तर असं सगळं शेंड कट केलं. तिकडे अशी सगळी नारळ झाड लावलेली बघा, सगळी नारळ झाड लावले तिकडे. आता पूर्ण सगळ्या शेंड असं कट केले इथनं. आता शेंड कट केले आकार पडतंय आता डोळं लगेच फुटायला ठेवायला वर ढोरं सगळं बघितलं. गवत भरपूर असल्यामुळे काहीच करता येणार त्यात. तर लोटरे तर मारलं का नाही महिला, खतबीत जरा टाकाय जर चांगली झाडं येते ती. नारळाची चांगली वाढली झाडं बघा. आता वारं लय सुटल्यामुळं आवाज बी जरा ही होते, वारंच भरपूर आहे. त्यामुळे चला आता तर मग आपण आता गया बांधून घेऊया दावणीला. इकडे वरडायला लागले त्या गया आता. चला मग जाऊ आता गयाकडे. मग कशी वाटते बघा कमेंटमध्ये नक्की सांगा. आंब्याची बाग बघा कशी दिसते सगळी झाडं बघा, सगळी झाडं असल्यामुळे असं इकडं सगळी चक्कूची सगळ्या फळाशींची लावली झाडं. इकडे चक्कू बी लावलाय, चक्कू लावला इकडं. होय औषध बिवषध मारायला बॅरेल बी ठेवला इथं. कीटकनाशक. होय चक्कूचं झाड आहे इथं बघा इथं. होय चक्कूचं झाड इकडं सीताफळं बी लावलंय आपलं. सगळी फळं खायला मिळते तिला. त्यामुळे पेरू पेरूची बी छाटणी केली सगळी. हो इथं खत उन्हाळा आहे तर खत बी टाकायचं आहे, सेंद्रिय टाकायचं. हो पेरू लागले तिथे दोन. होय पेरू ते लागले तर त्याला. होय दोडक्याचं वेल ते आलं चढला इथं गेटवर पडलेलं गेल्या वर्षीच बघा. ह्या मकावर जरा फरक पडला, ह्या मकाला अजून औषध मारलं त्यामुळं ह्या मकावर बघा कसं दिसतंय. ह्या बघा आता चमक आल्या अशी मकावर बी. बघा ही दोडक्याचा वेल, देशी दोडक्याचा वेल आहे. देशी दोडक्याला एकदम लहान आकारचा असतो देशी दोडका, आणि ती हायब्रिड असते ती पूर्ण मोठा असतो, ह्या असा एवढा लांबार असतो त्यामुळं. चला तर मग आता आपण थोडे आत्ताच आलो बाबा मित्रांनो, सगळं गुरा बिरा सगळं काम करून आलो. आता जवळजवळ 7 वाजले त्या. बघा आमचा आता पिल्या इथं काय करतोय. पिल्या काय करतोय बाळा तू?
मी चढलोय.
काय विचारला बघा कसं लगेच डोकं विचारला.
डोकं चढलोय. हा.
बघा आम्ही कसं दिसतोय बघा दोघं जण. काम कुठं वाढला होता बाळा?
हा, सरायच्या.
विराजच्या घरी, सरोवर आहे, सरोवायच्या घरी.
सरायच्या.
काय होतं आज त्यांच्या घरी?
काही नव्हतं.
काय नव्हतं. चला तर मग उद्या भेटूया मग सांग त्यांना.
आपण उद्या भेटू तर सांगू त्यांना.
लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबा.
लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. सांग बोला.
हॅलो मित्रांनो.